रंगावली नदीला पूर सदृश स्थिती, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नवापूर तालुक्यातील रंगावली नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे रंगावली मध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. सध्या रंगावली धरणातून तब्बल पंधरा हजार नऊशे पंधरा क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याच्या येव्यात सातत्याने वाढ होत असल्यामुळे नदीच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे रंगावली नदीच्या दोन्ही तीरावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धुळे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता आणि नंदुरबार पाटबंधारे उपविभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी एक यांनी नागरिकांना आवाहन केले की त्यांनी नदीच्या जवळ जाऊ नये आणि सुरक्षित ठिकाणी राहावे. तसेच प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करण्याचे निर्देशही देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.